राज्यासह संपूर्ण देशातील लोकसभा निवडणुका या नुकत्याच पार पडल्या आणि आता या लोकसभा निवडणुकांनंतर महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकांकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी आपले आपली मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. अद्याप विधानसभा निवडणुकींच्या कोणत्याही तारखा या जाहीर झालेल्या नाहीत, परंतु या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष हे ॲक्शन मोडमध्ये आल्याचे चित्र दिसून येत आहे. त्याचबरोबर प्रत्येक पक्षाने आमदारांची चाचपणी करण्यास देखील सुरुवात केली आहे. या विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्याला महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं चित्र एकंदरीत दिसून येणार आहे. त्याचबरोबर यंदा विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर नेमकं कोण विराजमान होणार, त्याचबरोबर ही मुख्यमंत्रीपदाची खुर्ची नेमकी कोणत्या पक्षाकडे जाणार, महायुतीकडे जाणार की महाविकास आघाडीकडे जाणार, याबाबतच्या अनेक चर्चांना आता उधाण आलं आहे. अशातच वारंवार कोणती ना कोणती नावं ही समोर येत आहेत आणि आता पुन्हा एक नवीन नाव समोर आले आहे. नेमकं ते नाव काय आणि नेमका काय प्रकार आहे हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष हा ॲक्शन मोडमध्ये आला आहे आणि अशातच आता राष्ट्रवादी काँग्रेस हा Ajit Pawar गटाचा पक्ष देखील चांगलाच ॲक्शन मोडमध्ये आल्याचं चित्र दिसून येत आहे. अशातच आता Ajit Pawar यांच्याबाबत एक मोठं विधान करण्यात आलं आहे आणि हे विधान दुसरं तिसरं कोणी नाही तर त्यांच्याच पक्षातील एका महिला नेत्याने केलं आहे. ही महिला नेता म्हणजे Rupali Chakankar. अर्थात Rupali Chakankar या सध्या जळगावमध्ये आहेत, जळगाव दौऱ्यावर होता आणि महिलांचा तिथे सभा होती एक आणि या दरम्यान या प्रक्रियेनंतर Rupali Chakankar यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि यावेळेस Rupali Chakankar यांनी एक विधान केलं. अर्थात हे विधान आता चांगलंच चर्चेत आहे. विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने Rupali Chakankar यांनी हा मेळावा घेतला. या मेळाव्यानंतर Rupali Chakankar म्हणाल्या, आमच्या दादांनी मुख्यमंत्री व्हावे अशी आमची अपेक्षा आहे. विधानसभा निवडणुकींसाठी अद्याप अवकाश आहे, मात्र महायुतीमध्ये मुख्यमंत्री कोण याबद्दलच्या चर्चा आता सुरू झाल्या आहेत. महायुतीतील तिन्ही पदांचे पदाधिकारी आपले आपले नेते मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा व्यक्त करताना दिसत आहेत. प्रत्येकालाच आपला नेता मोठा व्हावा असं कार्यकर्ता म्हणून वाटत असते, त्यामुळे आमचा नेता मोठा व्हावा अशी कार्यकर्ता म्हणून आमची ही इच्छा आहे.
त्यामुळे आमच्या दादांनी मुख्यमंत्री व्हावे अशी आमची इच्छा आहे, असे Rupali Chakankar म्हणाले आहेत. दरम्यान Ajit Pawar गटाचीच म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस गटाची नुकतीच एक पक्षांतर्गत बैठक ही पार पडली. अर्थात या बैठकीनंतर Ajit Pawar गटाकडून 20 संभाव्य नावांवर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. अद्याप ही नावे समोर आलेली नाहीत, परंतु ही नावं संभाव्य असल्याचं देखील बोललं जात आहे. त्याचबरोबर या विधानसभा निवडणुकांमध्ये बारामती विधानसभा मतदारसंघातून Ajit Pawar हे स्वतः निवडणूक लढवणार असं देखील बोललं जात आहे. तर दुसरीकडे बीड परळीमधून धनंजय मुंडे हे रिंगणात उतरणार अशी देखील जोरदार चर्चा चालू आहे. त्यामुळे या आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये नेमकं काय रंगणार हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर ही महायुती आणि महाविकास आघाडीची लढत नेमकी कशा प्रकारे पुढे रंगत जाणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्याचबरोबर राजकीय क्षेत्रातील आणखी नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.